दुहेरी हत्याकांड'सुमठाणे'घटनेतील आरोपीने दिली'जानवे'येथील महिलेच्या खुनाची कबुली. पारोळा तालुक्यातील सुमठाणे व अंमळनेर तालुक्यातील जानवे शिवारात महिलांच्या घडलेल्या दोन निर्घृण खुनाचा उलगडा झाला आहे. या दोन्ही खुनाचा सूत्रधार अनिल गोविंदा संदानशिव राहणार सुमठाणे, तालुका अंमळनेर हाच असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे जळगाव जिल्हा हादरला आहे. पारोळा पारोळा तालुक्यातील उंदीरखेडे येथील रहिवासी शोभाबाई कोळी व सुरत येथील विजयंताबाई भोई या दोन्हींच्या खुनांची संशयिताने कबुली अंमळनेर पोलिसांकडे दिली आहे. शोभाबाई रघुनाथ कोळी, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार उंदीरखेडा, तालुका पारोळा या घरकाम करणाऱ्या महिलेच्या दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. ही घटना पंचवीस जून रोजी सुमठाणे, तालुका पारोळा शिवारात उघडकीस आली होती. या प्रकरणी पोलिसांनी अनिल संदानशिव याला अटक केली होती. त्याच्या विरोधात पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शोभाबाई कोळी हिच्या खुनानंतर महिनाभराने तेवीस जुलै रोजी सुमठाणेपासून आठशे मीटर अंतरावर असलेल्या जानवे, तालुका अंमळनेर परिसरात पोलिसांना एक महिलेचे आधार कार्ड, चप्पल, इतर साहित्य, कवटी आणि हाडांचे अवशेष आढळून आले. अंमळनेरचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी दोन्ही खुनांमधील साम्य लक्षात घेऊन तपास सुरू केला. या महिलेच्या नाव विजयंताबाई भगवान भोई, वय वर्ष पन्नास, राहणार सुरत असे असल्याचे समोर आले. वैजयंताबाई भोई या फरकांडे, तालुका एरंडोल येथील मूळ रहिवासी आहेत. दिनांक दोन मे रोजी त्या सुरतहून आपल्या गावी आल्या होत्या. विजयंताबाई अनिल यांची सुरत येथूनच ओळख झाली. त्या अचानक बेपत्ता झाल्या होत्या. त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार सुरत पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. विजयंताबाईचा खून पाच जुलै रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास झाला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. अनिल संदानशिव आणि त्यांची सुरतला ओळख होती. ते दोघे एकत्र अंमळनेरकडे परतले होते. त्यानंतर अनिलने वैजयंताबाईला जानवे जंगलात नेऊन तिचा निर्घृण खून केल्याची कबुली दिली आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
ही जे अ, दोन महिलांचं मर्डर आणि एक महिलांचा अटेम्प्ट टू मर्डर या तिन्ही एकच आरोपीनं केलं होता. या आरोपींचं नाव आहे अ, अनिल गोविंद सदाशिव. हा राहणारे सुमठाणा, म्हणजे ज्या ठिकाणी ही सर्व घटनास्थळ आहे त्या आजूबाजूचं गावाचंच त्यांची नेटिव्ह विलेज होत्या. हा एक क्रेन वर्कर म्हणून काम करत आहेत आणि हा ह्याला ह्याचं वाईफ सोडून सोडून दिलेलं आहे, म्हणून हे एकटाच राहतात. सो पर्सनल लाईफमध्ये डिस्टर्ब्ड आहे आणि ह्यांनी तिन्ही महिलांना असं जवळपासच ओळख झालेल्या महिलांना असा त्यांचा सेक्शुअल फ्लेवर्स असतील किंवा त्यांना पैशासाठी त्यांना मर्डर केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो सर्वात पहिला मे महिन्यामध्ये एक सुरतचं राहणाऱ्या एक महिला आहे, ते महिलांचं नाव महिलांचं नाव आहे वैजयंती बेन भगवान भोई. ही जे सुरतचं राहणाऱ्या महिलांना सर्वात पहिलं ह्यांना अंदाजे सात किंवा आठ मेच्या दिवशी त्यांनी मर्डर केलेलं आहे. ही महिला सुरतचं रहिवासी आहे, बट म्हणजे इथंच त्यांनी माहेर इथं परोला जळगावमध्ये असल्यामुळे इथं आले होती आणि इथं आल्यानंतर त्यांना बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना ह्याचा ओळख झाला आणि हिच्यासोबतच तो सुरत गेला होत्या आणि हिला काही ना काही बहाणा सांगून ह्याच्याकडनं त्यांना घरातून म्हणजे काही पैसे आणि काही सोने इथं सोबत आणायला लावला आणि इथं आल्यानंतर जळगावात परत आल्यानंतर ह्या जंगलात घेऊन गेला आणि ह्यांना मर्डर केलं आणि ती बॉडी तेव्हा सापडलेली नव्हत्या. ही जे बॉडी आहे आत्ता दोन दिवसापूर्वी आपल्याला बॉडीचं सर्व पूर्ण डिकम्पोज झालं होतं आणि फक्त हड भेटलं होतं आणि हड भेटल्यानंतर आजूबाजूचं आम्ही पूर्ण सर्चिंग करत असताना त्याचं आधार कार्ड आणि ही सर्व गोष्टी भेटल्यामुळे ही निष्पन्न झालेलं आहे. आणि दुसरा जे घटना होत्या अठरा अठरा जून रोजी अठरा जून रोजी अमलनेरचा रहिवासी असल्यामुळे असणारे शेहनाज बी हिला तिथं त्याच परिसरात घेऊन गेले होते आणि ते डे असल्यामुळे आणि ती महिला एक दगड घेऊन त्याच्या डोक्यावर मारल्या होत्या आणि ते जोरजोरात ओरडल्या, आजूबाजूच्या गावकरी तिथं पोहोचलं म्हणून म्हणजे त्या महिलांना वाचलेलं आहे. आणि वाचल्यानंतर हा जे आरोपी होता त्या जागावरून पळून गेला होता. नंतर ह्या नाटक करण्यात आलं होतं. आणि ते जे तिसरा घटना आहे, परोलाचं राहणारे एक शोभाबाई रघुनाथ खोली हिला अंदाजे चोवीस जून रोजी तिथं त्याच स्पॉटवर घेऊन गेले होते आणि हिला तिथं मर्डर केलं होत्या आणि तिच्या अंगावर असलेल्या चार ग्राम सोना देखील त्यांनी चोरी केलं होत्या. मग ही या त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं सोन्याचं रिकव्हरी देखील झालं होतं. म्हटलं ही आरोपीने दोन महिलांना ते सुमठाणा जानवे जंगलात परिसरामध्ये दोन महिलांना मर्डर केलं आणि एक महिलांना अटेम्प्ट टू मर्डर केलं आणि ही सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.